अहो ती घर कडूतलं आहे.
काय सांगताय?
मग
अहो, त्यांनी तर सांगितलं अख्ख्या पंचक्रोशीत आमच्या घरासारखं घर नाही म्हणून.
बरोबर आहे. अहो अख्ख्या पंचक्रोशीत त्यांच्यासारखं नालायक घर कुणाचच नाही.
अहो, म्हणजे त्यांनी गांडावलं म्हणा की आम्हाला.
आला, मालक सुद्धा टपरी आपल्या जीवावर सोडून गेलाय.
पाहुणं चुना डबे आहे का?
चुना डबे हाय की.
हा द्या की.
काय झाले, मालक गेलाय माझ्या जीवावर टपरी सोडून तासभर.
बर,
धरा दोन रुपये झाले.
दोन रुपये देतो की. पण मला सांगा, तुम्ही ह्याच गावचं का तुम्ही?
पाहू बोला का? हो हो हे काय इथलं आहे. काय झालंय, मालक गेलाय बाहेर, मला म्हणला तासभर थांब टपरी.
हायला.
तुम्ही नवीन दिसताय गावात.
बरं, मला एक सांगा की ती अं, बाळू म्हणून एक जण आहेत बघा तुमच्या गावात.
काय बर
हा
बाळू म्हणना का सरपंच आहे ती बाळासाहेब आहेत राव, काय बोलताय तुम्ही?
बाळासाहेब आहे ते.
हो मग काय.
ते त्यांच्या पुरीचं स्थळ आलं आम्हाला, आमच्या एका पुतण्याला जरा चौकशी करायची होती.
हा
कशी आहे पोरगी?
आयला आता तिचं तर लपड राव आमच्या सोजोबर आहे, आता काय करावं बरं?
काय म्हणला?
नाही नाही
काय झालं?
अहो पाहुणं तुम्हाला म्हणून सांगतो या. अहो ती घर कडूतलं आहे.
काय सांगताय?
मग
अहो, त्यांनी तर सांगितलं अख्ख्या पंचक्रोशीत आमच्या घरासारखं घर नाही म्हणून.
बरोबर आहे. अहो अख्ख्या पंचक्रोशीत त्यांच्यासारखं नालायक घर कुणाचच नाही.
अहो, म्हणजे त्यांनी गांडावलं म्हणा की आम्हाला.
अहो, लय गांडावलं तुम्हाला म्हणून सांगतो बरं का पाहुणं. आता मी चोवीस तास इथं टपरीतच बसून असतो.
हा
आता वाटणं कोण येतंय कोण जातंय माझ्या सगळ्यांवर नजर असते त्या.
असणारच,
पोरगी वाटणं जर आली की नाही तर त्या पोरीची नजर खाली नाहीच.
म्हणजे सारखी बिरबिरच.
अहो दिसेल त्या पोराकडं नुसती नजर वर करूनच बघती या.
मला बरं झालं तुम्हाला भेटलो मी, काय नाही तर पाका आमचं हीच झालं असतं.
हो का, आपलं काम काय माहित आहे का? हो का, उद्या तुमच्या पोराचं त्या पोरीवर लग्न व्हायचं. उद्या ती पोरगी लग्न होऊन जर पळून गेली तर तुमची काय गावात आबरू राहील का?
नाही ना,
आमचं सांगायचं काम बाबा, ऐकायचं ना ऐकायचं तुमचं बघा तुमच्या ना काय.
चाल येऊ का?
अहो त्या पोरीची गावात किती लपडे येते ना हे सांगू शकत नाही, एवढी नालायक पोरगी आहे ती.
आला म्हणजे बराबर ती आमच्या गळ्यात माराय बघत होती की सगळी.
बघा हो तुमच्या ना, आमचं काय नाही.
येऊ का?
हो या या.
चला बाबा, दुकान तर लावलं, घरी जाऊन पडू.
ए संजू
ए, यार काय म्हणत्या
आला का तू सदा ना कदा असा दुकानातच बस.
का?
तुझ्या बेराडाला पाहुणे आली ती.
मग बिराडाच्या देऊ दे की पाहुणे, मग काय प्रॉब्लेम आहे?
अरे बाबा तसली पाहुणी नाही, तिला बघायला पाहुणे आली ती.
मग अयो, मग जावं लागतं काय मला?
कशाला?
हा मग आता ग- जाऊ जाय नको घरी त्यांच्या.
अरे लाका तशी नाही लागा, ऐक की थोडस.
मग
मला म्हणत होती सरपंचाची पोरगी कशी आहे. मी म्हणलं एकदम नालायक आहे.
अला का नालाय काय वेळ का ती मानते हात चप्पल टाकीन मी.
अरे हापमीन तुझ्या वाय समजून घे. मी जर त्यांना सांगितलं असतं की पोरगी चांगली आहे तर तिला आलेली पाहुणे, तिला बघायला आला नवरा, त्या दोघांचं गोटम्यात झांगड गुत्ता जुळला नसता का?
हा. लगा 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 खरंय की म्हणजे तू नालायक सांगितलंस
मी सांगितलं नालायक काय, आता त्या पोरीचं लग्न मोडाय ठरलं या.
म्हणजे म- म- मोडणार आहे लग्न ती तुझ्यामुळं.
मग काय तर मग
वा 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 वा, मित्र असा तर असा बरं का म्हणत्या.
आता पाटकीरनं काय कर, तिला इकडे तिकडे पाहुणे यायला लागले ती झटक्यात आपला उचल आणि कुठेतरी नेऊन आ लग्न कर.
हा असं म्हणतोय का?
हा तुला सांगायला आलोय, तुझी तू बघायचं आता. जाऊ का माझा मी, माझ्याकडे काही मॅटर आला नाही पाहिजे.
बरं बरं चालतंय. तुझ्या आईला ह्याने केलंय बरं का काम. का उचलायची पण उचलायची कशी काय? हे पण मोंट्याला विचारून घेतो.
ए, राम राम पाहुणे.
राम राम घालू नका तुम्ही.
का हो?
काय
सकाळच्या पार इकडे गावात आलाय, राम राम घालू नका. आता आपलं सोयर पण होणार आहे म्हणून राम राम घालू नका. मग राम राम काय लोकाला घालते ते?
सोयर सोयर पण होणार नाही, विसरून जा सोयर पण.
का हो, काय झालं?
हा काय झालं?
हा
अहो तुमची पोरगी आहे का गुणाची? आणि तसली पोरगी आमच्या पुतण्याच्या गळ्यात मारताय बे तुम्ही.
मग आपण झालं काय पोरीला?
झालं काय म्हणजे?
हा
हा अहो अख्ख्या गावात तुमचं घर बदनाम आहे.
काय राव बोलताय, काय जिबीला हाडबीड आहे का नाही? हा पोरगी म्हणजे माझी नवरत्नाची खानन सोजवळ मुलगी, असं तोंड वर करून सुद्धा बघणार नाही.
हा नवरत्नाची खान म्हण.
मग
हा अहो अख्ख्या गावात तुमची पोरगी सगळीकडे कोण इचरल ती ओळखत नाही असं नाही, सगळी विचारतात, सगळी ओळखतात. हा
अहो लहानपणापासून गावात खेळली बागाडली म्हणलं घर घर अक्का तिला दिदी आणि ताडे म्हणतय या.
नाही नाही म्हणू द्या की.
मग
हा अहो पण असली बदनामी
आपण असली म्हणजे नक्की कसली बदनामी?
जणू तुम्हाला माहितीच नाही. अहो सतरा जणांबरोबर लपडे आहेत तिची, तुमच्या पोरीची, तुमच्या पोरीची.
कोणा कोणाची? मग अहो काय पाहुणे, आता तुम्ही पाहुणे नात्यात नसता का नाही, काढले असते टाळूत हाणले असते.
नाही नाही तुम्हाला जर खरं कळलं ना तुम्ही आमच्या काळात नाही आणायचा, चप्पल काढून स्वतः आणून द्याल.
पूर्ण माझ्या नावावर ठेवताय. हा हा नाही नाही सांगा एकदा खरं सांगा नक्की काय भानगड आहे, मला बी कळू दे ना.
गावात आलो आता आम्ही म्हणलं तुमच्याशी सोयरीक जुळवायची आहे, चौकशी केली पाहिजे.
हा बर हा बरोबर आहे की.
गावात चौकशी केली हा मग कळलं तुमची पोरगी काय गुणाची आहे ती.
हा
और तिघा तिघांच्या गाडीवर बसून जाते रोज, सकाळी एकाच्या गाडीवर, दुपारी एकाच्या गाडीवर, संध्याकाळी एकाच्या गाडीवर.
काय
हा
ते काय तिकाच्या गाडीवर?
मग
आता मला मला नीट सांगा बर का, माझा पारा वाढवू नका.
तुमचा पारा वाढवून उपयोग नाही.
तुम्हाला गावात सांगितलं कुठल्या नालायकानं तेवढं फक्त मला कळू द्या.
कोणी सांगितलं म्हणजे?
हा
तो टपरीवाला, त्या टपरीवाल्याने सांगितलंय मला.
कुठला टपरीवाला?
अहो नाही वे चौकात तिथं टपरी हॉटेलाच्या शेजारी.
हॉटेलाच्या शेजारी टपरी.
मला काय माहित नाही, असेल कोणाची नवीन. बरं त्या नाव बिव काय तुम्हाला माहिती आहे का नाही?
नाव बिव आम्हाला काय घेणे देणं नाही, आम्हाला फक्त कळलंय तुमची पोरगी चांगल्या चालीची नाही, त्यामुळे ही सोयरीक मोडली म्हणून समजा.
हा
आलं लक्षात?
बरं ऐका की ते टपरीवाला आहे ना, त्याचा हुलिया कसा आहे, दिसाय कसा आहे काय?
हा हा. अहो तीन बटनी शर्ट नाही असं तिडतीड आहे, वार आलं तरी उडून जायला असलं पोरग आहे ती. काय?
बर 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 बर.
हा
अहो तुम्ही जी टपरी म्हणताय का नाही, हा, आणि तीन बटणी गुंड्याचा शर्ट म्हणताय का नाही, त्या टपरीवर तो बसणारा हुंडगा पोरगा मोंटे आहे तो.
हा ते आम्हाला सांगू नका काय, आम्हाला सोयरीक जुळवायची नाही तुमच्या बरोबर.
हा
तुमचं काय असेल ते तुमचं तुम्ही मिटवा, आम्हाला काय माहित नाही.
ना ना सर चोरी का आता तुम्ही मिटवायचा विषयच घेऊ नका.
हा चालतंय चालतंय.
पण ज्यानं आता ती काय म्हणते ती तांदळात खडा निवडला आणि त्याला गावानं निवडलाय तसा त्याला टाकलेला आहे तो मोंट्याचा असेल.
हा ते आम्हाला नाही माहिती कोण आहे ते,
हा तीन गुंड्याचा शर्ट त्याच्याशिवाय कोण घालतच नाही.
ते तुमचं तुम्ही बघा,
आता तुम्ही फक्त बघाच, आता सगळी कामं कॅन्सल. त्याच्या नाही जर तिथं जाऊन बरकडे मोडले का नाही तर माझं नाव बी बदलून ठेवा, कारण टपरी काय त्याच्या बापाची नाही, नुसता तिथं लुडबुड करा येतो त्यो.
ते तुमचं तुम्ही काय करायचंय ते करा. हा सांगायला लागलं.
जातो की त्याच्याकडं.
काही पण करा, तिकडे झक मारा. माझ्या गळ्यात, पोराच्या गळ्यात पिढा पडली असती ती. बरं झालं बाबा, डोक्याचा वैताग गेला निघून.
नालायकपणामुळं माझं काम धंदा सोडला मी आणि बसला बाटल्या गोळा करत. ए ए खाली ठेव हे बघा तडाख्यात फाडीन. तोंड वाकडं कराय काय झालं? तोंड वाकडं कराय तुला अजून हाणला ना, आता हाणणार आहे. हा ह्याच बाटल्या तुला घालू असा पेटवून देतो, जा झाला पाहिजे नुसता.
अहो भाव कसा आहे आता कुठंतरी हे तिथं शिरत नव्हती का, तिथं हे बाटल्या बिटल्या एक जणानं गोळा केल्या.
अहो काय होय
म्हणलं आता एक दोन पोती टाकावे ते भंगाराला चांगला हे आलाय आता घर आलाय.
होय नाही नाही आला असेल की भंगाराला चांगला दर आलाय, लावा लावीला चांगला दर आलाय, त्याला सांगायचा दर आलाय.
नाही नाही लावायचंच नाही आता.
हा कारण काय तुझं वाटोळं केलं होतं मी?
नाही नाही माझं कुठलं वाटोळ, माझं तुम्ही अजिबात जिंदगीत कधी वाटोळ करणार नाही मला माहित आहे.
आणि मग
माझं तुम्ही एकदाच वाटोळ केलं माझं लग्न लावून, परत केलं का तुम्ही माझं वाटोळ?
होय होय अरे पोरगी चांगली भेटली ती बघ की, म्हणून तू लोकांच्या पोरांचं वाटोळं करायला लागला का?
मी कुणा वाटोळ केलंय भाऊ?
सकाळी पाहुणा आलो होता ना तुझ्या टपरीवर, तिथं ती कुणा जोडीदार टपरी आहे तिथं उभा असतोस तो सारखा आतमध्ये बसलेला असतो.
हो, आलं होतं आलं होतं.
हा काय सांगितलं पाहुण्याला? हा त्यांच्या पोरी बरोबर लग्न करू नका, कडूतलं घर नाही त्यांचं म्हणून. कडूतलं घर नाही का आमचं?
अहो भाव त्या पाहुण्यानं वेगळं ऐकलं, ते चष्मावर पाहुणं ना.
हो हो
अहो त्या तुम्हाला इकडे या, तुम्हाला सांगतो भाऊ, त्या घराचा खडा न खडा माहिती काढून घेतली या.
होय
अहो त्यांचं घर आहे ना अक्क भेट अक्क कडूतलाय.
हा होय.
हा
आणि पाहुणं मला म्हणत होत तुमचं घराणं कडूतलं, आणि पाहुण्याला सांगितलंच होय माझी पोरगी सकाळी एकाच्या गाडीवर, दुपारी एकाच्या गाडीवर, संध्याकाळी एकाच्या गाडीवर फिरती.
काय? अहो तसं नाही भाऊ, ती पाहुणा असताना होता बहिर.
मग
तुम्हाला काय सांगायचंय माहित आहे का, मी त्या पाहुण्याला म्हणत होतो की माझ्या बरोबर तुम्ही जास्त बोलू नका, मी हा एकतर आजारी पेशंट, मला सकाळची एक गोळी खावी लागते, दुपारची एक खावी लागते, संध्याकाळची एक गोळी खावी लागते, हे मी त्यांना सांगत होतो. ते त्यांना ऐकलं वेगळंच आणि ते तुम्हाला येऊन वेगळंच सांगितलं, त्यात माझी काय चूक आहे आता?
अरे पाहुणं मला भेटलं मग अशी मला म्हणतोय पोरगी आख्या गावात तुमची गुलू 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 फिरते. म्हणलं सांगितलं कोण तर म्हणला ती तीन गुंड्यावाला नाही का, आख्या गावात तीन गुंड्यावाला तूच आहे, तुझ्या तीन एक गुंड्या काढीन अशा धुवीन ना तुला.
अहो मी तसं नाही सांगितलं, मी त्यांना काय सांगितलं की पोरगी अख्ख्या गावात एकदम सोजवळ आहे, सगळ्यांबरोबर प्रेमानं बोलते, कधीच कोणाला वाकडं बोलत नाही, असं मी त्यांना सांगत होतो.
मग
ते त्यांना ते ते असताना बाहेर त्यांना तुम्हाला उलट करून सांगितलं, ह्यात माझी काय चुकी आता?
मग पाहुणं का मला असं बोललं? हा म्हणजे पाहुण्यालाच पोरी बरोबर लग्न करायचं नसेल.
अहो तुम्हाला सांगतो, त्या अख्ख्या घराची खडान खडा माहिती मी काढली.
हम्म
त्या पोरानं काय केलं होतं माहिती आहे का?
हा
ऐकतोय का कोण बघा. तुम्हाला सांगतो, त्या पोरानं दोन पोराच्या घरात घेतली होती.
काय म्हणला?
मग
पोरानं दोन पोराचे आहे.
मग
लका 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 ना असल्या बावळ त्याच्या गळ्यात मी माझं लेकरू घालाय बसलो होतो की म्हणत्या
अख्ख्या खानदानाची आबरू गेली असती की नाही? पंचकृषीत तुमच्या घरासारखं घर आहे का आपल्या इथं कोणाचं?
नाही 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 तुझा अनंत उपकार झालं माझ्या का मी लय तापलो होतो.
मग
पाहुणं सांगत होतं वेगळं आणि कसं झालं मी मोठ्यानं बोलत असल्यामुळे त्या पाहुण्याला ऐकाय आला असेल. हा असाच प्रॉब्लेम झाला आणि तो दमाने बोललेला त्याला ऐकायला नाही म्हणून त्यानं गैरसमज करून घेतला आणि त्याच्यामुळं मी गैरसमज करून घेतला.
हा असं झालं. मला एक तर ठेप्यावर बोलायचं सवय, तुम्हाला माहित आहे ना.
तरी मी म्हणलं मोठ्या इतकं म्हणलं लेकराचं वाटोळं करणं असं कुणाला काय सांगणार नाही. जाऊ दे हे बघ कर धंदा कर तू, माझ्या कंठ चुकलं, मी गाढवपणा केला.
कुठला माझा धंदा आहे म्हणलं, यातल्या दोन बॅगा न्यावे ते पाच पन्नासला एकावे त्या सासरवाडीला जावा, बायको तिकडे सोडली, जाऊ द्या मोर ती राहू दे इथं, मला पन्नास द्या, सासरवाडीला जायचं या, अं, पैसा नाही खिशात, वाट खर्चील द्या पन्नास रुपये.
एक त्यातल्या बाटल्यांनी पन्नास रुपये पन्नास मागायला लागलाय.
अहो ते लोक
आला का मी तावा तावाने इकडे आलो, मला तंबाखूची पुडी घ्यायला रुपया नाही जवळ, नालायक निवळ.
कडूतलं घर पाहुण्याचं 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 म्हणलं मी
हा आता मी म्हणलं मला बी ऐकाय कमी यायला लागलं का काय?
नाही, पाहुण्याचं
नाही नाही <laughs> आपल्या घरांना मग काय माहिती आहे ना.
हा चोराच्या पोटचा पाहुण्याचा म्हणलं, चोराच्या घरी पोरगी दिली असती तुम्ही, चोराच्या घरी
मग काय तर उद्या म्हणले असते तुम्हाला का अक्कल बिक्कल आहे का नाही, एवढी सोन्यावानी पोरगी तुम्ही चोरट्याच्या घरी दिली.
चोरट्या घरी दिली असती.
नाही नाही बरं बरं झालं तू सांगितलं तिला का लय उपकार झाले. तू ये कधीतरी घराकडे ये, चहा पाण्याची सुविधा करतो तुझी.
हो हो हो, जाऊ दे, कुठे नादाला.